यायला नाही निबारे बाबा, यायला काय निबार बांधे बा. यायला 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 आयला तो मोठा भाऊ आहे हिंडत. हं?
काय रे गणपतराव?
काय नाही भाऊ, हे सारण काढितोय.
का हो तुम्ही आणलं मला यांच्याकडं?
हा
हां, म्हणे काय काय इकायला यांच्याकडं.
हा
आणि मग आता ते त्यांचा भाऊ नाही तर मग सौदा करते का ते?
काय रे, तुला मी एक म्हणायचं, तू मरतो मरतो कष्ट करतो.
हा हा. अरे मग तो मी करतो काम, तो आहे हिंडतोय बोकाळल्यावानी.
हिंडत म्हणजे कुठे हिंडत या?
अहो तो आज पुटारपण करतो.
लय माझ्या तुझे.
फोन करा ना ते गायचं पाहून मग थोडा व्यवहार अटकेले ना.
हा
अय जाऊन दे मरते, तू काम करू करू मेला होय ना तू.
हा
दारू काय आणि मटण काय आणि बाया काय, त्याला त्या बाया लय सुख.
माझी हो एवढी मजा करतो.
अय पैसा त्यांचा कष्ट करतो तू आणि मजा मारतो.
हा अरे मी कष्ट करू करू मेलो येड्या.
अरे
हा
पुढारपण म्हणजे काय करते नेमकं?
या तिथे
अहो उभं राहायचंय म्हणते का आता?
कुठं ते आता इलेक्शन आलं त्याला का
हा जेडपीला.
उभा नाही राहतो या आमदाराच्या खासदाराच्या मागे मागे
मग? हा का?
पण मला सांगतो, येड्याला सांगतो, म्हणतो मी आता उभं राहणार आहे, मला तिकीट भेटलंय म्हणतो.
वडे खाय पाहिजे.
मला वरून अशी पुढारी करतो.
अहो हे अशी चुळबुळ चालू झाली का?
अरे भाऊ तस
इलेक्शन लागले का? हे यांना आहे ना घरी सांगा, त्या गावात सांगा, वरून आम्हाला ऑर्डर आली, प्रचार करा आणि याला
हं
तो काय करतो माहिती का तो भाऊ, तुला खरं सांगू का?
भेटा.
बरं सांग.
आता जाऊ दे, तू जवळच आहे. तो काय करतो, उमेदवाराकडून पैसे घेतो, 10-5 हजार वाटायला घेतो, वाटेत नाही तो बाया घेतो तू.
हा हा बाय घेऊन जातो आणि मी आहे कष्ट करू करू मेलो येडे.
अय आता ते सांगायच्या गोष्टी नाही. विलक्षण गडबडी तो घरी राहतो का?
नाही राहतो, कालात नाही येत बायको.
जेवायला नाही का झोपायला नाही? तीन बा
जेवले का तुम्ही अजून नाही?
नाही ना, आम्ही दोघं नवरा बायको कष्ट करू करूच मेलो जमिनीत. आणि तो मोठा आहे म्हणून तो आहे हिंडतोय.
आता ते कसं तो मोकळा केलाय.
अरे मोकळा केला आता मी, तो मोठा भाऊ आहे.
नाही नाही, ते मोठे आहे का?
हा
आणि तुम्ही मोठे दिवस राहिले काम करू करू.
येते गेलं कमरामध्ये मोठं काम करू करू.
अहो मला त्यानं काम पहिल्यापासून मा लग्न झालं ना,
अहो मग ते एखादा गडी ठेवायचा ना मग लय.
हाय ना गाडी, हा का गाडी?
हा म्हणजे हेच गडी का?
म्हणजे मा भाऊ मलाच गडी ठेवलं का?
मग मग तुला नाही तो का अशी माझ्या बाहेर नाही तो फिरायला?
अरे माझ्या मारा तो आहे मोठा म्हणून जाय भाऊ कर, मी करतो काम.
त्यांचा लयच परिचय आहे का ना मग बाहेर? हा
म्हणजे बाहेर आता ते पहिल्यापासून पुटारपणच करते तेव्हा ते मी आहे शेती करू करूच मेलोय.
पण घरात येतं का काही?
घरात देतं का नाही ते मला देतही नाही, हिशोबही देत नाही काही
मग घरात आला असता तर गडी ठेवला असता ना.
याला आहे ना, याला ते बस उरलं का बैठे घेतले का ते आणते आवडी ना खाते.
हा त्याच्यातच खुश आहे बाई.
हा खुश
अरे मला मी काय अडाणी माणूस, तू आहे शिकेल.
अडाणी झालं पण मग आता काम किती करावा, काय मरूस तर काम करते का आता?
आता मग आता आम्हाला कामच आलं आमच्या वाट्याला, दुसरं काय करणार आहे आम्ही?
त्याच्या नशिबाला काम
चला ते गाईचं पा बरं, नाही तर मग ते कोण चला ऊन पडलं मा मोर, अजून जेवण नाही खावण नाही.
हा हा जेवायला जायचंय आता.
ते गाईचं विचारून घ्या ना भाऊ चांगलं.
हा
ए भाऊ द्यायची काय काय
ते भावाला विचारा नाही तर हाता नाही सांगा ना.
हा भावाला विचार, मी फोन करतो ना भावाला.
काय फोन करताय?
हे आज हे काय बघा, हे दिल्या बाकीचं सांगितलं कामाचे
भावाला भावाला फोन करतो. अरे नाही ना,
तुमच्या हातात नाही काही?
त्यांच्या हातात आहे खेळ भक्ती, दुसरं काय नाही.
अहो आम्ही फक्त शेतीमध्ये कष्ट करायचं.
मग राखा नाही काही तुम्ही?
हा राखण नाही, त्याचा भाऊ आहे बाबा लहान,
राखा नाही. ए, काय खरं नाही वाटत बरं का व्यवहार.
तो राहतो पुढे आणि फिरतो ना, आम्ही दोघं नवरा बायको आहे कष्ट करू करू मेलोय.
चला यांच्या काय हातात नाही.
अरे का तू करतोय काम, उमेदवारा कोणी ना त्यांना 25,000 रुपये घेतले, लेका बाहेर उधळले असे,
हा हा अरे आम्हाला सांगत सुद्धा नाही.
इतकी माझ्या मारली तुला सांगतो.
आम्ही दोघ जण नवरा बायको कष्ट करू करू मेलो रे.
अहो हा बरं आहे का, मी काय म्हणते, ते सगळं झाडं वाळली होती ना, त्यांना सगळ्यांना चांगलं तोडून आहे ना, चांगली वाट केली.
हा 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 चांगलं केलं मग, भारी केलं.
हा हा तेच. मी काय आता जेवायला जाऊया, भूक पण लागले.
भाकरी ना घेऊन त्याची बायको काल आपल्याला भाकरी नको का आणायला.
हा हे कोण आहेत?
अहो आम्ही ते गाईसाठी आलो होतो.
हे गाय पाल आले, गाय पाल आले.
हा का?
ते 17 वेळा म्हणून राहिले ते भावाला विचारल्याशिवाय नाही, भावाला विचारल्याशिवाय नाही.
आता तुम्ही सांग, आपलं भावाचे चालतं काही?
ते सापडणार ते दौऱ्यावर आहे, कुठं
नाही
हा त्याला
इलेक्शन लागेल.
जाऊ द्या बघा, मस्त असं परी याच्या भावाच्या भावा एवढा नालायक भाऊ कुठून नसेल.
विचारू, तो मोठा आहे.
नाही, पण ते आमची चांगली काळजी बिळजी घेतात, चांगली व्यवस्थित.
परत कालच्या रात्रीला आहे ना त्यांची पार्टी बसली होती, 1000 रुपयाचे त्यांनी भजी आणले, उरले ते फेकून द्यायचे.
ते तुम्हाला वाटत फक्त वर वर.
ते म्हणे खाईन मा भाऊ भाऊ, ते म्हणे फेकू नका म्हणून.
अरे तो भाऊ
शिळे भजी, शिळे भजी ते दारुड्यांचे, दारुड्यांनी मी खाऊन खाली टाकले तू.
शी, काय हे?
त्यांना चकना आला ते भजी दिले बाजूला करून दिले.
काय
हा
हा आणि तू त्याला जीव लायती, तो म्हणते तो लय ते करतो ना असं करतो, तो पुढं पुढं करतो.
अहो हो, पण आता
अरे तुला बी खावं तर तुला राहतोय, मी आहे मरलोय काम करू करू.
तो काय माझा भाऊ आहे का तुमचा भाऊ आहे मला सांगा.
नाही नाही, मावाला भाऊ,
मला कशाला बोलताय मग?
हो बाई, 25-25 हजार रुपये बाहेर उधळतो तुला
मावाला भाऊ भाऊ जाईना तो.
25 25?
हजार.
हाय
अहो पण यांचा चष्मा फुटला होता तर त्यांनी 1000 पण दिले नाही आम्हाला.
त्याला दोनच नाद आहे, बाई आणि बाटली, बस याच्या पुढे नादच नाही.
काय काय आईस करतो ना आपण मेलो काम करू करू.
ते तुम्ही शिका, इथं रोज राबावं लागतं आपल्याला.
अहो तेच तर काय तुमच्या घरातला विषय आहे तो, तुम्ही पाहून घ्यायचा ना.
हा आता आम्ही पाहणारच आहे.
फार म्हातारी झाले अजून तुम्हाला कळालं नाही मग हे.
आता गंज आमचे सुना मुलं आले, सगळं आले, पण तरी आम्हालाच कामाला नाही ते.
त्यांचं अवसान पहा आणि यांचं अवसान पहा ना. हं?
तो पुढारी आणि तो पुढारी हे झाले पुढारी.
पण
कोणी म्हणा का त्यांचे भाऊ हे?
नाही मला काय म्हणायचंय, थांबा जरा, मला जरा बोलू दे.
हो
हे सगळं तुम्हाला कसं माहिती?
आम्ही त्या पार्टीतलेच आहे,
अहो आम्ही पार्टीतलेच आहे ना, आम्ही व्यापारी ना, राम राम श्याम श्याम होतो आमचा.
पण आम्ही ना आम्ही व्यापारी, पण आम्ही त्या विलक्षणापासून लांब बसतो. आम्हाला नको ते, आम्हाला कष्टाचं लागत, कष्टाचं.
विलक्षण म्हणजे
अहो ते जिल्हा परिषदचं इलेक्शन लागेल ना, ते दौऱ्यावर
इलेक्शन लागेल,
काय?
आहे ना आता.
इलेक्शन लागेल.
कोण?
तुमचे कोण ते भाया
बाया बाया.
तुम्हाला नाही माहिती?
तो प्रचार करायला, प्रचार करायला.
मला काय माहित, मी याला शेतीत लायत आहेत, मला काय माहिती.
तुम्हाला माहिती नाही का?
नाही ना. मग आपण हे असं करू आता.
त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल, तुम्ही विसरले असणार.
काय?
हे इलेक्शनचं.
नाही बा, मला काय सांगत, तो पैसे तो घेतोय आणि मला काय सांगत बस. हा.
चला जाऊ दे, ते गायचं होईन का नाही?
हा, टीचर फोन करून पाहत.
ए, अरे गणपत, काय चाललं?
काय नाही, हे गायवाले आले.
हो.
राम राम.
ते गायचं काय आहे?
राम राम राम. काय?
अहो ते गाय विकायची तुमची?
नाही नाही, गाय नाही विकायची. कोण म्हणलं तुम्हाला?
पा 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 माणूस म्हणजे अजून 5,000.
नाही.
कोण म्हणलं?
तुम्ही म्हणे 5,000 वाढून द्या, गाय घेऊन जा.
नाही नाही, कॅन्सल झालं ते.
बरं मी काय
आम्हाला घरी गायच नाही दुसरी.
दादाने केलता का फोन?
मी काय होतो, मी येल्याचो व्यापारी आणि हे गायचे व्यापारी.
ती गेले गेले नाही आमच्याकडे.
येल आहे कोणा?
बाबेकडे आहे.
किती जाती?
तो चौसा आहे, चौसा.
त्याला फोन करून मला विचारा, म्हणा यायला द्यायचं आहे का म्हणा.
त्याला त्याला मी आता संध्याकाळी भेटतो. तो येईल तिकडे गावात आला का मी भेटतो.
हा.
आलो चक्राला, म्हणलं काय चालू आहे काम धंदे
चला जाऊ दे.
नाही ते.
पाहावा.
आहे का याला काय द्यायची नाही ती काय म्हटलं आपण ते पुढचं पाहू व्यवहार.
हा, तुम्ही जाता आता.
हा चालतं.
हा दादा, एवढा टाइम कुठं भाकर, एक वाजत आलाय, बायकोला आताशी भाकर घेऊन लावली.
हा.
आम्ही आहे कष्ट करतो.
का रे? तुला सकाळी सांगेल होतं लवकर भाकर घेऊन जाय त्याची गणपती.
हं? हं? ती आताशी आली.
हा.
पण मग त्याला दूध बिस्किट खाऊ घातले होते, नंतर कामाला पाठवलं.
दूध बिस्किट. अहो पण ताई, एवढं तुम्ही उन्हाच्या आम्हाला काम करत दूध
हं?
बरं जाऊ दे, मग पटकन यायचं घरी जेवण.
बिस्किट ते सोडताय का? हो, माझं जरा ऐका, माझं जरा ऐका जरा, काय मला बोलू दे काही. हा, तुम्ही एवढ्या उन्हाचे सांगताय आम्हाला इथं मेहनत करा चहा बिस्किट वरती, तुम्हाला योग्य वाटतं का? तुम्ही रात्री तिकडे पार्ट्या झाडताय. हा, 2-2 3-3 किलो तुम्ही तिथं भज्या बिजी आणताय आणि आम्हाला काल पण तू आम्हाला शिळी भाकरी खाल्लेली, आम्ही खाल्ली, बरं जाऊ दे चल.
शिळी भाकरी?
मग
हा, भाजी तुम्ही नव्हती दिलेली, भाकरी आणि भाजी.
शिळी भाकरी नाही अहो, गरम गरम यांना जेवण दिलं होतं मी.
अरे आपण ते काय करू राहिले, आपल्याला गाड्यावाने वापरू राहिले ते आता.
अरे काय
हं?
नाही, आमचंच चुकलं ना.
भाऊ असून.
तुम्हाला या या शिरप्यानं काहीतरी सांगेल दिसतं मला.
नाही नाही, आम्हाला कोणाच सांगितलं नाही.
नाही, तेच म्हणलं, हे एवढे बिघडले कसं काय?
हा.
आमच्या आमच्या डोक्यानं चाललंय आम्ही.
काय?
कोणी सांगायला नाही का, आम्ही आज्ञा नाही लेकर.
नाही, आम्हाला ना देवाने आता अक्कल दिली नाही का?
हं, हं,
म्हणजे तुम्ही आम्हाला राब राबून घेत होते, आम्ही गरीब आहे काय बोलत नव्हतो, चला आपलेच आहेत आपलेच आहेत.
हं.
तुम्ही आम्हाला धुवून काढलं हो, धुवून काढलं.
अहो मोठा भाऊ म्हणून मी काही बोललो नाही, शब्दानं सुद्धा दुखावला नाही.
बरं तुम्ही
काय दुखावलं?
हं?
एवढे बोलत नव्हते, आताच कसं काय एवढे बोलायला लागले?
पण आम्हाला आता आता आम्हाला वाटून पाहिजे
आता आमचे डोळे उघडलेत ना.
काय?
जमीन.
जमीन बस.
कष्ट तर आम्ही करतोय.
अरे आता येड्यावानी काय करू राहिला तू गणपत?
नाही नाही, ते जमायचंच नाही भाऊ आता.
हा.
जमायचं नाही.
बाई, तू एक काम कर ताई, तू शाळू, तुझा हा शालू आहे ना तो काढ आणि आमच्यासारख्या साड्या घालून ये ना इथं राबायला ये. जमेल का तुला मला सांग एवढ्या उन्हाचे?
हं. हं?
नाही नाही, ते तिला शेतीचं कामच येत नाही.
हा,
अहो गाड्यावाने तुम्ही राबून घेतला.
मग मला येत होतं का? नाही नाही, मला येत होतं का? पण माझा नवरा एकटा करत होता म्हणून मी त्याला बघून आलीच ना करायला. मग ती नाही येऊ शकत का? म्हणजे तुम्ही तिथे चांगल्या आयुष्याची जिंदगी जगायची आहे की नाही, आणि आम्ही इकडे मरमर मारायचं काय?
हा, तिला घरातच स्वयंपाक पाणी.
आता मरमर मरायचं हे बघा, तुम्हाला खायला भेटतं, प्यायला भेटतं, वेळेवर जेवण आहे,
काय भेटत आहे?
अरे
राहणं, आंघोळ बिंघोळ सगळं मी करते.
याला भाकर नाही. हं?
एक एक मिनिट, आम्ही नोकर नाहीये, समजलं ना?
हा हा हा.
आमचा सुद्धा तेवढाच वाटा आणि तेवढाच अधिकार आहे, आम्ही नोकर नाहीये.
आमचा हिस्सा आहे निमा.
ए बरं जाऊ दे, तू नको बोलू. माझा भाऊ मी पाहतो.
हं.
काय पाहिजे तुला?
मला वाटून पाहिजे जमीन.
काय वाटून पाहिजे?
जमीन.
हा.
अरे काय बोलतो?
काय आता मी एवढे दिवस काढले भाऊ, एवढे दिवस मी तुला
नाही नाही, बस बस.
हा.
बोललो का आजपर्यंत?
हम्म.
मी बार आता निमे व्हायचं झालो.
अरे झाला, पण तुला माहिती आहे का सगळं बाहेरचं पाहावं लागत.
अरे बाहेरच पाय पण
पैसा अडका.
ते आमचं आम्ही बघू.
आम्हा दोघांना नवरा बायकोला फार कष्ट करू करू मारायला आणलं तुम्ही दोघांनी.
हा. हो.
तुम्ही मार भजे खात्या घरी, मार मस्त आईस मध्ये राहत्या.
दारू
पण आम्ही जे खातो
हा,
पिताय.
ते तुम्हाला आणतो ना.
तुम्हाला गाद्या खुर्च्या.
शिळा शिळा आणता तुम्ही आम्हाला.
हा, आम्हाला फाटकी गोदडी नाही आत राहिला संध्याकाळी.
हा.
हा, काय सगळे.
अरे सगळं आहे तिथं, तुम्ही वापरती नाही, मी काय करणार आहे?
तुम्ही काही दिलं नाही आम्हाला. निर्णय झालेला आहे.
हा हा, असं
आम्हाला आमचा वाटा पाहिजे. बोला तुम्ही.
हे असं असतं माहितीये का? किती करणार आहे तुम्ही याच्या
मला आता बर का दादा, मी एवढे दिवस काढले तो पैसे आता मला निघती नाही.
पोराचे लग्न केले, पोरीचे लग्न केले.
हा, मग केलं तर आम्हाला काय केले?
मेहरबानी नाही केलं, आम्ही तेवढं कमवून दिलंय तुम्हाला शेतातून, समजलं ना?
हा, हा, वाटून पाहिजे जमीन.
बस.
काय वाटू?
जमीन.
अरे गणपत, पस्तावशील तू, पस्तावशील.
हा, नाही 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 नाही, पस्तावचं नाही.
तुला कोणी गावात रुपया देणार नाही, रुपया.
ते आमचं आम्ही बघू काय करायचं ते, बस.
आम्ही देऊ नाही तर आम्ही भीक मागून जगू, पण मला वाटून पाहिजे.
काय?
बस. लय वर्ष केलं, लय वर्ष
अरे
हा हा.
तुम्हाला कमवून दिलं, बस झालं आता.
काय कमवून दिलं?
मग एवढे दिवस तुम्ही आईस केली आमच्या जो नवरा बायकोने काय मोटरसायकल हिंडत आहे आणि आम्ही शेतामध्ये मर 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 करतो काम.
तुला कुठे नाही म्हणतो, मोटरसायकल दे रे तुला, तू जर तुला
पुढे द्यायला ती मुडकी.
दिली, वापरलेली.
अरे तुला एक दिवस गेला तर ती मोडून तोडून आणली तू.
हा, मोडून तोडून आले, मग तुम्हाला नीट करायचं नव्हतं कोण लागत. बरं का दादा, मला वाटून जमीन पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे तू पस्तावशील, पस्तावशील.
नाही पस्तावायचं मी आता लय पस्तावलोय.
हा.
बाबा आम्हाला काम करू करू तो मारले.
हे काय, तुम्ही ह्या घरामध्ये आम्हाला ठेवलं आणि तुम्ही बंगल्यावर बंगले बांधायला लागलेत.
हं? हं? मग
अरे काय वाटतं की नाही तुम्हाला? हा, बघा ना, बघा तो बंगला बघा.
अरे आपल्या जीव चालले बघले कधी तामटात आला का?
हा? नाही बघा ना, तुमच्या भावाचा बघा प्रकार, तो
हं?
अरे तुम्हाला बांधून देऊ राहिलो एक शेजारी.
बंगला बघा. हा, काय कधी कधी तुम्ही तिथं चार बंगले बांधले, आतापर्यंत तुम्ही हेच बोलत आलात की देतो देतो, दिलात का आम्हाला बंगला?
अरे दादाना सटवी तर पाठवली का वावरामध्ये का ही सटवी?
अरे ती घरात सगळं काम करती, स्वयंपाक पाणी धुणं धुणं.
हं? काय करती? आणि 2 वाजता भाकरी देती भावाला.
आणि
2 वाजता भाकर दिली, तुम्हाला उपाशी ठेवलं का कधी?
नाही,
अरे काय उपयोग आहे?
दादाला उपाशी ठेवलं कधी?
एक मिनिट, दोन बायका घरात कामाला आहेत,
हा, आम्हाला
हं?
मला माहिती आहे.
ह्या घरात ठेवलं, तुम्ही बंगले बांधले, तुमच्यासाठी आम्ही काय नाही केलं?
काय केलं काय? या कुराड्यामध्ये आम्हाला दिली तुम्ही राहायला, या कुराड्यामध्ये.
काय नाही केलं? घरात काय नाही लागत का? तेल लागत नाही, मीठ लागत नाही,
अहो
हो, सगळं सगळं लागतं.
10 लोकांत उठा लागतंय, बसा लागतंय.
10 लोकांना तुम्ही खायला पण घालता.
हा,
अहो तुम्ही पुढे फिरत आहे, मार माझ्या माझ्या नाही हिंडत त्या.
मजा मजा नाही.
आणि आम्ही आहे बरोबर काम करतो या शेतामध्ये, कर तामटन कर भेंड्यान कर वांगे.
लोकांच्या बैठकीत बसायला तुम्हाला दोन पैसा येतो,
आणि पैसे आयत
ए
असं
चेक आयता
बाई,
नाही फुकट.
का ते आयता?
ए
घरामध्ये आहे ना तू पलंगावर बसून
हा
तुला इडून गावात
असते, काही काम करत नाही, मला माहिती आहे.
हा,
गेला तर तुला तुला कोणी 100 रुपये देणार नाही.
मग कसं काय देईन मी?
इकडे लाख लाख रुपये आणतो मी घरात.
अहो मग पुढारपण करतो म्हणून जाणतो ना.
कोणासाठी आणता? तुमच्यासाठीच आणतात ना.
एक मिनिट,
हा
हा,
कुठले लाख रुपये, कुठले लाख रुपये तुम्ही आम्हाला दिलेत?
बाई शेतीला लग्नाला.
पोरीचे लग्न केले, पोरीचे लग्न नाही केले.
आणि का तुम्हाला एवढे करोडो रुपये आम्ही कमवून दिले नाही शेतामधून, वावरातून?
हा, कोणा
अरे
हा,
शिकवलं सवरलं, कोणाच्या भरोश्यावर?
2-2 लाख रुपये दिले कांद्याचे.
सोडा, तुम्ही एक काम करा, आम्हाला आमचा हिस्सा द्या, तुम्ही चला घरात.
हा चला.
चला.
हिस्सा पोराचे लग्न
अरे
आम्हाला वाट आबा भाऊ,
असते भारी मुके बसले ते.
या शिरप्याना तुला काहीतरी पिन लावली बर का, या शिरप्यानं पिन लावली नाही तर तू नव्हता.
आम्हाला वाटूनच पाहिजे. ते शिरपे बिरपे नाही माहित आम्हाला.
शिरप्या गेला खड्ड्यात आणि अजून
आम्हाला काय कळत नाही का? आम्ही अज्ञान आहे का?
नाही नाही, तू तू इतके दिवस काहीच बोलत
हा? आम्ही अज्ञान आहे.
हे एवढे पायाजवळ पाहू राहिले ना,
नव्हता.
नाही नाही नाही.
ए
द्यायला वाटण्या करून.
हा द्या द्या, आमचं आम्हाला काय करायचं ते आम्ही करू.
जाऊ दे, देव देव वाट नाही करून चाल. हा
चला
हा चला
चाल
चला, निघा तुम्ही इथून.
चला जा.
चाल चाल रे.
उद्याच भेटा.
एवढे दिवस खाल चोरायनी.
आम्ही नाही खाल्लं,
ए
हम्म.
तुम्हाला आखली पाहिजे जरा तर.
हो आम्हीच खात होतो ना.
चाल चाल चाल, जाऊ दे हो, त्यांच्याशी नको नाहीत लागू.
तुपाचं खाऊ घातलं यायला नाही आणि अशी परतफेड केली का आपली?
कसली बाई आहे बघितलं.
बर का, आपल्या जेव्हा त्यांनी लय मजा केली, कधी वावरात आले नाही दोघं नवरा बायको.
मग एवढी आपण मेहनत करून काय उपयोग झाला मला सांगा.
हं? मारते भजे काढी त्या भजे का ते आपल्याला एक भज तरी आलं का?
मला नका ते काय ऐकू, मी सगळं ऐकलं आता समजलं ना.
हा काय झालं मग?
आता डोळे उघडलेत ना तर हिस्सा घ्या.
हा घेणार म्हणजे घेणार, नियमाने घेणार. आता मी घाबरणार नाही. आता इडून माग त्याच्या मर्जीत राहत होतो आजपर्यंत राहिलो, पण आता तोय सांगितलं चांगलं डोकं मावाला डोकं भनाकलं जात.
लग्न झाल्यापासून मी तिथे काम करते, कशी कशी माझी अवस्था झाली.
मग अरे आपल्याला गाड्यावानी त्यांनी राबलं आणि ते मार आईच करते, मार फॅट मध्ये फिरत आहे, मार कुठे जाते आणि आपल्याला वावर सोडून गाडी नाही. हं?
झालं तर झालं, खूप झालं.
हं.
तुम्ही आता काय तो हिस्सा घ्या, जो निर्णय झालाय तो होऊ देत.
अरे तो घेणार रडत नाही का आला आपल्या नियमानं नाही सा. हं?
चला
आपल्या बापाची जमीन आहे, त्याच्या बापाला चुकन का?
आता हेच वाक्य आहे ना कायम ठेवा, परत उलटू नका, समजलं ना?
नाही उलटणार आता. असं कुठं बायकोच नाही ऐकायचं मग कोणचं ऐकायचं?
नशीब माझं ऐकते. चला जेवायला.
हा चला.
झालं तर चांगलंच झालं.
हा.
कस काय जिरली?
नाही बरं झालं हो, ते गरीबाला काय मार नाही घालायचं काम झालं.
जिरवायचीच होती त्या नाही ना, त्याला भजे खाता खाता मा अपमान केला होता. मला म्हणे तुझ्या बापाचे भजे का? म्हणलो तुला भजेच काढून दाखवतो म्हणलो. तो नाही भज पाडलं तर माना बदलून ठेव.
काय ते भजे कुठं लय खिशातून पैसे खर्च करू नये, लोकांच्या जीवावरच खायची कामं चालू आहे.
हा?
हं?
आता चांगली ठेस ती, आता चांगली ठेस.
पहा ना त्या भावाचं औषध आणि ते पहा ना.
हं? आता आहे ना, आता हाय ना हा, आता याला हवीला विसरून जाईन आता.
हं. तुमचं नाव घेत होतं बरं का, तुमचं नाव घेत होतं, शिरप्या शिरप्या म्हणत होतं.
हं? त्याच्या ठिकाणी माझी जागा भरणार आहे आता.
हम्म.
मी करणार आहे ते काम आता.
असं का?
पुढे काम मी करणार आहे. पण तो लय मूळ वळवळ करायचं ना, त्याचा नांग ठेसला का का काम मोकळं झालं.
बरं बरं. हा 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 म्हणजे तुम्ही वरून फिल्डिंग लावली बाई. हा हा.
त्यामुळे मला साहेबाचा फोन आला लगेच. साहेबाचा फोन आला मला. हॅलो, हा केलं केलं काम बरोबर केलं त्याचं. आबा आता येऊन पुढे तुमच्या पक्षात मी उजवा हात म्हणून तुमचा बघा मी. ठेवा ठेवा.
तो बी लय लांडा टपाडे करीत होतो माणूस है ना?
लई लई लाबाड्या बांगला सगळा विलक्षण होत चाललाय त्याचा.
आणि घरी सांगायचं मी चाललो दौऱ्याला, अमकं करतो तमकं करतो, काय सच पत्ता नाही.
हम्म. हा
ते बिचारे भाऊन भाऊजाई पहा ना त्यांच्या हौसानं. हं?
ते त्याचे ते हो.
ते तसेच आहे, पण आता एक मर्यादा राहते म्हणून चालत ते.
हा आता आहे ना, आता मुद्दाम त्याला राम राम ठोकू जाऊ का नको?
हं? चला बापा.
नाही नाही, ते ज्यांकी खा तो खाऊ खापल्या होत काम.
हा नाही नाही काय नाही काय नाही, त्याला काय प्यायचं आपल्याला, काय प्यायचं आपल्याला, काय सार्वजनिक व्यापार पडला काय त्यांच्या जवळ. आई बसेल बसेल भामटं झालं बरं का ते पहा ना, चारच पडला हो.
राम राम.
राम राम.
पाहिलं गेलं एक.
काय गेलं गेलं, तुम्ही आमच्या घरातच दिली लावून बुवा.
तुम्हाला म्हणलं नाराज
लय चारा होत रावला.
हा.
दिसू राहिले ते.
लय चारा होत रावला आज.
लय चेहरा उतरवला म्हणजे तो आमचा दिला ना गणपत तुम्ही फितून आला.
<laughs>
तू 5 मिनिटं आला पण इड आमच्या घराचा बोऱ्या करून दिला.
आम्हाला चांगली ठोकायची माहिती.
काय टोकायची?
अहो, मग तुम्ही व्यवहाराला आम्हाला चार वेळेस या या अंदाजा केलं ते चालत का?
<laughs> आम्हाला नाही खोटं आवडत.
मग आम्हाला जे दिसलं ते बोललो फक्त.
नाही, पण आज लोकांच्या प्रपंचात असं नाही करायचं.
नाही पण तुम्ही बी अरे मी काय तो त्या बिचारा तंबाखूची पुडी नाही, तुम्ही बाहेर पैसे उडीत आहे, आता तुम्हाला लाज वाटा पाहिजे.
बरं, माझा प्रपंच व्यवस्थित चालू आता. अरे, मी कोणत्या घरातले पैसे उडीतो? बाहेरचेच पैसे राहत्या.
बरं जाऊ दे आता, आतापर्यंत किती आयटम ठेवले?
ते जाऊ दे बाबा, तू कधी जा आता, नको आहे ना, लय त्रास झाला आता मला.
हा का?
तुझा आता मला आहे ना निवांत बसू दे.
एक
मला आता आहे ना लय डोकं दुखायला लागलं.
एक नवीन आयटम देऊ का नंबर?
तू जा आता, कधी तू आता नुसते घर पेटवायला नाही गेले. जा आता.
चला चला, जाऊ दे.
जिरली आता चांगली.
हा, चांगली जिरली आता. जिरायलाच पाहिजे हो.
काय यार, लय.